अहो या गरीबीनं ताटा तूट केली या भादोघांची आहो या गरीबीनं केली या भादोघांची झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची वेळ होती त्याची बांधाबाली भादर टुक हलविली माझी मैनात चांदणी शुक्राची गाऊंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची शिकस्त केली मी तिला हसवण्याची खैरात केली पत्रांची वचनांची दागिना ती काढायची बोली केली शिंदे शाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वजरिंना गळत माळप पुतळ्याची कानात गोखर पायात मासुळ्या हे कानात गो खर पायात मासुळ्या दंडात बरी उमनली नाही कळी तिच्या अंधारीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची महिना खचली मना महिना खचली मनासोळ्यात thank